नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या लाडके यूट्यूब चॅनल हक्काची माहिती यावरती. मित्रांनो, GCC TBC doubt session हे आपण इथे आज घेणार आहोत. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की सर, आम्ही GCC TBC एक्झामला आम्हाला 0 मार्क आलेत पॅसेजला, किंवा मग आमचा जो पेपर आहे तो होल्डवर ठेवलेला आहे, रिझर्व राखीव दाखवत आहे. तरी या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत आम्ही येथे पोहोचत असतो. तर सर्वात पहिले बघा की जे मुलं री एक्झामसाठी ॲपियर झालेले आहेत, म्हणजे जे विद्यार्थ्यांचा निकाल फेल म्हणून आलेला आहे, तरी त्यांनी री एक्झामचे फॉर्म कधी भरायचे आहेत आणि कुठे भरायचे आहेत. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मी ज्या इन्स्टिट्यूटमधून अगोदर टायपिंग केली आहे मला तिथे फॉर्म नाही भरायचा आहे, माझं त्याच्यासोबत जमत वगैरे नाही, किंवा मला दुसरीकडून फॉर्म भरायचा आहे. तरी तसं तुम्हाला जमणार नाही आहे, because कारण असं आहे त्याचं की जर तुम्ही दुसऱ्या इन्स्टिट्यूटमधून फॉर्म भरला तर तो नवीन तुमचं ॲडमिशन आहे या पद्धतीने कन्सिडर केलं जाईल आणि तुम्हाला री एक्झामसाठी फॉर्म दुसऱ्या इन्स्टिट्यूटमधून भरता येणार नाही. त्यामुळे तुम्ही ज्या इन्स्टिट्यूटमधून अगोदर टायपिंग केलेली आहे तिथूनच तुम्हाला टायपिंगचे फॉर्म हे भरून घ्यायचे आहेत. तर दुसरा प्रश्न असा होता की पेपर कधी होणार आहेत. आत्ताचा जो नवीन GR निघाला आहे मित्रांनो, त्या हिशोबाने पेपर जे आहे ते लगेच 2 महिन्याच्या कालावधीत होणार आहे. म्हणजे तुम्ही पकडून चला की जवळपास सप्टेंबर एंड, सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये याचे 100% पेपर होण्याचे चान्सेस आहेत. आणि याची जी फीस असते मित्रांनो ती 2,500पर्यंत इन्स्टिट्यूटवाले चार्ज करतात. तर 2,500पेक्षा जास्त फीस कुठेही आकारली जात नाही. त्यामुळे तुमच्या इन्स्टिट्यूटला जर 2,500पेक्षा जास्त फीस घेत असतील तर त्यांना रिक्वेस्ट करा की सगळीकडे एवढी एवढी फीस आहे. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सर, आमचा जो पॅसेज आहे आम्ही व्यवस्थित टाईप केला आहे, आम्हाला कॉन्फिडंट आहे त्याच्यावरती की आमचं पॅसेजमध्ये चुका होणार नाहीत, आम्ही फेल होऊ शकत नाही, तरी आम्हाला 0 मार्क आले आहेत. बॅकस्पेसमुळे किंवा टॅब सोडल्यामुळे, टॅब दिला नव्हता आम्ही, त्यामुळे किती मार्क जाऊ शकतात. तर टॅबमुळं फक्त एक मित्रांनो एकच मार्क तुमचा जाऊ शकतो. जर तुम्ही कॉन्फिडंट असाल की माझा रिझल्ट जो आहे तो येऊ शकतो आणि मी रिचेकिंगला फॉर्म टाकतो, त्यासाठी तुम्ही इन्स्टिट्यूटमधून फॉर्म भरून घ्या. पण ही सर्व मेथड जे आहे कॉम्प्युटराईज आहे, म्हणजे तुमचा निकाल सिस्टीमद्वारे चेक केला जातो, त्यामुळे येथे चान्सेस खूप कमी असतात की तुमचा रिचेकिंगला टाकल्यानंतर पेपर निघू शकेल. आणि त्यानंतरचा प्रश्न होता की रिझल्ट आमचा राखीव आहे, आम्ही काय करायला पाहिजे. मित्रांनो, हे रिझल्ट जे राखीव ठेवलेले आहे त्याचं कारण असं आहे की काही जे सेंटर होते तिथे काही गैरप्रकार झाले असतील किंवा त्या सेंटरचं जे CCTV footage check करताना त्यांना काय आढळलं असेल, किंवा तुम्ही जर तुमचा पेपर चालू असताना कॉम्प्युटर बंद पडला असेल, कॉम्प्युटर तुम्ही चेंज केला असेल, तर ही सर्व माहिती त्यांच्या रेकॉर्डला चेक होते आणि एक थोड्या कॉलेजेसची जी आहे मित्रांनो ती गैरप्रकार माल प्रॅक्टिस झाल्यामुळे ते चौकशीसाठी बऱ्याच जणांचे रिझल्ट हे राखीव ठेवलेले आहेत. तरी तुम्ही घाबरून जाऊ नका, तुमचा रिझल्ट हे येत्या 15 ते 20 दिवसात रिझल्ट जो रिझर्व आहे त्याचा हे लावतील किंवा फार कमी चान्सेस आहेत की त्याची नव्याने एक्झाम होईल, पण शक्यतो तुमचा रिझल्ट ते लावतील.
री एक्झामचे जे फॉर्म आहेत मित्रांनो ते 22 तारखेपासून 31 तारखेपर्यंत भरायचे आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा अर्ज तुम्ही इन्स्टिट्यूटला जाऊन भरून टाका. शेवटच्या डेटची वाट बघू नका, because काही वेळेस वेबसाईट चालत नाहीत आणि आपण फॉर्म भरण्यापासून वंचित राहाल.
आणि अजून एक तुम्हाला जी सर्वात महत्त्वाची जी पॉईंट सांगायचा आहे तो सर्वांनी नोट डाऊन करून घ्या की आता इंग्लिश तुमच्याकडे 40 असेल किंवा मराठी 40 असेल त्यासाठी तुम्हाला इंग्लिश 30 आणि मराठी 30 कंपल्सरी केलेलं आहे. आणि तुम्ही एकच टायपिंग करून घेतली तर ही गोष्ट चुकीची आहे, कारण की बदलत्या काळाच्या ओघात सर्व टायपिंग त्यांना लागते. आता BMCचे जे ॲड आहे त्याला मराठी व इंग्रजी म्हणलं आहे, म्हणजे दोन्ही टायपिंग लागतात. तर तुम्ही फक्त इंग्लिश 30च केली त्याचा काही उपयोग नाही मित्रांनो, किंवा इंग्लिश 40 केली त्याचाही काही उपयोग नाही. तुम्ही काही एक्झामला पात्र ठरू शकता, पण जर तुम्हाला सर्व एक्झामला पात्र ठरायचं असतील तर त्यासाठी तुम्ही दोन्ही टायपिंग करणं तीन्ही टायपिंग करणं गरजेचं आहे. तिन्ही म्हणजे कोणत्या नेमकी, मराठी 30 तुम्ही करा, मराठी 40 करण्याची अजिबात गरज तुम्हाला नाही आहे. इंग्लिश 30 आणि इंग्लिश 40 करा, ह्या तीनच टायपिंग तुम्हाला करायच्या आहेत आणि जेणेकरून तुम्हाला सर्व फॉर्म्स वगैरे येथे भरता येतील. तर मित्रांनो अजून काही प्रश्न तुमचे असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन अपडेट आम्ही आपल्यापर्यंत येथे पोहोचवत राहू. आणि अजून एक प्रश्न होता की शॉर्ट हँडचा निकाल कधी लागेल, तर शॉर्ट हँडचा निकाल जो आहे मित्रांनो तो एक्झॅक्ट डेट सांगता येत नाही आहे, कारण की यांनी आत्ता जो GCC TBCचा निकाल लावला तो अचानक लावून टाकलेला आहे, त्याची कोणतीही डेट डिक्लेअर केली नव्हती. तरीही मी सांगतो अंदाजाने शॉर्ट हँडचा निकाल येत्या 10 ते 15 दिवसात लागण्याची शक्यता आहे. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. धन्यवाद.